यांना माहीत आहे, धाराशिवची नगरपालिकेचं मतदान आता उद्या 2 तारखेला आहे आणि ती एकदम प्रचार शिगेला आलेला असताना काय धाराशिवमधील मॅनेज पत्रकार ह्यांनी इंस्टाग्रामच्या त्यांच्या पेजहून, त्या पेजचे नाव आहे धाराशिव 2.0, जिल्हा धाराशिव व ऑल अबाउट धाराशिव, ह्यांनी काल एक्झिट पोल दिला. एकतर आचारसंहितेमध्ये नियमानुसार, आचारसंहितेच्या नियमानुसार तुम्हाला एक्झिट पोल देता येत नाही. ह्यांनी काल चुकीचा एक्झिट पोल दिला. त्याच्यामध्ये ह्यांनी दाखवायचा प्रयत्न केला की भारतीय जनता पार्टी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी ह्यांच्यामध्ये फाईट आहे. ही करप्ट प्रॅक्टिस आहे. विरोधकांचे दावेदार आणलेत. आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार जो आहे तो 100% विजयाकडे वाटचाल करत असताना त्याच्यामध्ये अडथळा यावा यासाठी व जनतेची दिशाभूल व्हावी यासाठी भारतीय जनता पार्टी व त्यांनी मॅनेज केलेल्या फेक पत्रकारांनी काल तो जो एक्झिट पोल दिला त्याच्याविरुद्ध आम्ही तक्रार केलेली आहे. हे जे पत्रकारांचे जे पेज आहेत ही पेज बंद करण्यात यावे व ह्यांच्यावर FIR दाखल करून कडक कारवाई करण्यात यावी अशी आमची युवा सेनेतर्फे मागणी आहे.